आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, बातम्या इतर मित्रांना शेअर करा.
पाल ते सावर्डी दरम्यान रस्त्यावर पाणी आल्याने इजोली सावर्डी गावाला बेटाचं स्वरूप. शाहूवाडी तालुक्यातील पाल ते सावर्डी दरम्यान कासारी नदीच्या पुराचं पाणी रस्त्यावर आल्याने वाहतूक पूर्णपणे थांबल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. करंजपेन गावाचा संपर्क तुटल्याने सावर्डी व इजोली गावाला बेटाचं स्वरूप आलंय. रस्त्याची उंची वाढवण्याची मागणी करून देखील प्रशासनाने वारंवार दुर्लक्ष केलंय. पुराच्या पाण्याचा धोका पत्करून रुग्णांना उपचारासाठी कमरे एवढ्या पाण्यातून खांद्यावर उचलून घेऊन करंजपेन गावाला नेण्याची दुर्दैवी वेळ लोकांवर आली आहे. कासार नदीच्या पुराच्या पाण्याची पातळी वाढू लागली आहे. सावर्डे व इजोली गावाला पर्यायी रस्ता नसल्याने बेटाचं स्वरूप आले. येथे यंत्रणेने विशेष लक्ष देण्याची गरज आहे, अशी मागणी इजोली गावचे ज्येष्ठ नागरिक ज्ञानू कारंडे गुरुजी यांनी केली आहे. जांभळी कासार न्यूजसाठी इजोली सावर्डेहून राम करले.
हक्काचं चॅनेल, आमचं चॅनेल.